तर आज आपण तिळाच्या वड्या आणि तिळाचे लाडू आणि तिळाचेच जे लांब वड्या असतात ते बनवणार आहोत. म्हणजे एकाच मिश्रणापासून 3-4 प्रकारचे आपण म्हणजे वेगवेगळे हे बनवू शकतो, तेच तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर सर्वांना येणाऱ्या संक्रांती सणाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला तर मग आपण बनवूया कमीत कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये एकदम परफेक्ट असे लाडू आणि तिळाच्या वड्या तयार होतात. तेच त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला काळे जरी म्हणजे मार्केटमध्ये 2 प्रकारचे भेटतात ना, काळे म्हणजे ते तसे काळे नाही, यातले जे असतात ब्राऊन कलरचे तेही वापरू शकता, तेही चांगलं असतं. पण फक्त गूळ जे आहे ते जे मी दाखवलेलं आहे ते वापरा. अशा प्रकारचं जे पावडर भेटते ते अजिबात वापरू नका, त्याने वड्या अजिबात होणार नाहीत किंवा लाडूही वळले जाणार नाहीत. म्हणून हे गूळ जे असतं ते म्हणजे स्पेशल तिळाचे लाडू किंवा वड्या बनवण्यासाठीच आपण म्हणजे मार्केटमध्ये असतं, कारण त्याच्यामध्ये चिकटपणा जास्त असतं आणि व्यवस्थित ते लाडू वळले पण जातात आणि तिळाच्या वड्याही छान होतात. म्हणूनच तेच वापरा की. आणि आपण रेग्युलर जे लाडू हे असतं गूळ ते पण वापरू शकतो, तसं काही नाही. फक्त जी भुकटी भेटते ना आजकाल, जी पावडर भेटते गुळाची, ती नका वापरू, फक्त एवढं लक्षात ठेवा. आणि तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे करत असताना आता मी तीळही काढून घेते, तीळही लगेच भाजलं जातं एकदम, म्हणजे वेळ खाऊ प्रोसेस अजिबात नाही. तिळाचे लाडू बनवायचं म्हटलं की पटकन होतात, फक्त गूळ आपल्याला व्यवस्थित वापरायचं आहे. जो व्हिडिओ दाखवला आहे तोच गूळ वापरा. आणि हा गूळ थोडासा एकदम चिकट असतो आणि सहजासहजी अजिबात खिसलाही जाणार नाही, कापलाही जाणार नाही आणि फोडत तर अजिबातच नाही ते. त्यासाठी आता इथं अगोदर आपल्याला गुळाला थोडंसं प्रीहीट करून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ होईल ते गूळ. यासाठी एक प्लेटाला तूप लावून घेतलेलं आहे, कढईमध्ये स्टँड ठेवून त्याच्यावरती प्लेट ठेवून प्लेटावरती गूळ ठेवलेला आहे आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला त्याला छान वाफवून घ्यायचं आहे गुळाला, तरच ते गूळ व्यवस्थित कापलं जातं. नाही तर आपण असं सहजच कापायला गेलो तर अजिबात ते गूळ कापणार नाही, खिसणारही नाही आणि फुटत तर अजिबात नाही. म्हणून ही जी स्टेप आहे ते नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि एकदम छान असं त्याचा खरंच खूप मस्त रिझल्ट येतो आणि एकदम छान गूळ कापलं जातं. हे गूळ ज्यांनी वापरलं असेल त्यांना माहिती आहे की किती हे होतं ते. आणि जो गरम आहे तेव्हाच आपल्याला ते गूळ म्हणजे पाहू शकता किती छान एकदम मस्त असं लोण्यासारखं झालेलं आहे. पटापट कापून घेते आणि लगेच त्याचं पाक बनवून घेऊ आपण.
तुम्हाला बोलता बोलता गूळही एकदम छान मस्त इथं बारीक करून झालेला आहे. आता याचा आपण पाक पण बनवून घेऊ. आणि इतकं हे म्हणजे गरम याला थोडंसं प्रीहीट केलं ना या गुळाला तर खरंच खूप फास्ट झालेलं आहे काम, एकदम फास्ट. नाही तर खिसायला असंच जर हे गूळ खरंच खूप म्हणजे होतच नाही. आता गुळाचा पाक बनवून घेऊ. त्याच्यासाठी थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तुपाने एकदम वेगळाच एक स्वाद येतो ह्याला पाकाला, म्हणून टाकून घ्यायचं. आणि पाक खाली कढईला लागणार पण नाही यामुळे. चला तर मग आता गूळ जितकं आपल्याला वड्या बनवायच्या आहेत तितकंच गूळ वापरा. इथं मी 1 ते अर्धा किलोचं गूळ आहे तेवढं पूर्णच वापरत आहे. आणि त्याच्यामध्ये साखर पण वापरणार आहे, जेणेकरून छान एक असा हे येईल, म्हणजे साखर वापरल्यामुळे एक वेगळी चव पण येते आणि चिकटपणा जो आहे तो कायम राहतो, असं कुरकुरीतपणा येतो साखरेमुळे. म्हणून साखर पण थोडीशी वापरायची आहे. साखर स्किप, जर तुम्हाला साखर अजिबात वापरायची नाही तर स्किप पण करू शकता, ते एक ऑप्शनल आहे त्यासाठी. इथं छान आता पाक होईल. एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये थोडंसं चेकही करून पाहते मी एक तार, कारण जास्त पुढेही गेलं नाही पाहिजे आणि जास्त म्हणजे कच्चंही नाही राहिलं पाहिजे. आता इथंही अजून याची गोळी व्यवस्थित बनत नाही, एकदम कडक अशी गोळी व्हायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला ते पाक जे आहे त्याच्यामध्ये तीळ टाकायचं आहे. आणि ही गोळी बघा अशी म्हणजे एकदम जेलीसारखी आहे, कडक झालेली नाही. अजून छान अशी कडक बनवून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे कडक झाली पाहिजे, मगच ते पाक रेडी आहे असं समजू आपण. ही पण स्टेप खूप महत्त्वाची आहे, नाही तर जर ही पण आपण स्किप केलो तर मग आपले अजिबात लाडू वगैरे होत नाहीत. आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट जो आहे तो म्हणजे मी थोडंसं हे टाकलेलं आहे खाण्याचा सोडा, ज्याने की जे लाडू किंवा हे आहेत ते जाळीदार होतील म्हणून. आणि खरंच याच्याने खूप छान हे होतं, लाडूलाही आतमधून असं छान भुरभुरीत असे लाडू होतात आपले, म्हणून टाकायचं आहे. आणि इथं मी तीळ अर्धीच टाकलेली आहे आणि नंतर थोडीशी आपल्याला ठेवायची आहे, जे आपण वड्या बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला ते वापरायचं आहे. इकडे थोडंसं चला तर मग आता पाकामध्ये तीळ टाकलेला आहे, तेही जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. एका ताटाला आपण लगेच तूप लावून घेऊ, कारण ते मिश्रण हे जास्त आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही. गरम असेल तोवरच हे सर्व पटापट आपल्याला काम करून घ्यायचं आहे, कारण की थंड झाल्यानंतर ते अजिबात परत मग त्याचे लाडूही होणार नाहीत आणि वड्या पण होणार नाहीत आणि जे आपण तिसरा प्रकार जे लांब चॉकलेटसारखं बनवणार आहोत ते पण होणार नाही. त्यामुळे पटापटा करून घ्यायचं आहे. इकडं आता मी जे आपल्याला लहानपणी जे चॉकलेट आपण तिळाच्या वड्या खायचो, जे लांब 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 मिळायच्या, तेच इथं मी बनवणार आहे खरं तर. त्याच्यासाठी इथं जे मिश्रण आहे ते घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ते एक त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि एकदम छान असं परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. जसं आपण सोनपापडी बनवण्यासाठी जे असं ओढून ओढून त्याला जी आतली म्हणजे सोनपापडीची आत जो मिश्रण जे मिश्रण आहे ते एकदम आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि असं केल्यानंतर आतमध्येही खूप सारे लेयर येतात आणि एकदम खुसखुशीत असे ह्या वड्या बनतात म्हणून. आणि इथं जितकं होईल तितकं आपल्याला याला ओढून ताणून असं एकावर एक ठेवून परत जसं आपण कपडे पिळतो ना त्या पद्धतीनंच इथं आपल्याला हे करायचं आहे. ती स्किल इथं वापरायची आहे. म्हणजे एकदम छान असे ते लांब लांब लांबट ज्या वड्या आपण खायचो लहानपणी त्या तयार होणार आहे तिथं. आणि हे जो गोळा आहे तो जास्तच मोठा होता म्हणून परत मी छोटे छोटे गोळे केले आणि त्याला परत असं खूप सारे लेयर्स देऊन लांब परत आता म्हटलं चला आता इतकं बस झालं. आता त्याच्यानंतर याची छान अशी लांब लांब आपल्याला एक दोरीसारखं हे करून घ्यायचं आहे आणि त्याच्या हव्या त्या आकाराच्या किंवा साईजच्या आपल्याला इथं जे लांब लांब वड्या आहेत ते पाडून घ्यायच्या आहेत. आणि त्या वड्या परत परत थोड्याशा तिळामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं आहे, जेणेकरून वरूनही छान असं तीळ त्याला लागेल, एक लेअर येईल तिळाचा म्हणून. आता इकडं आपल्याला वड्या ज्या पाडायच्या आहेत तिळाच्या, त्याच्यासाठी तेल ताटाला तूप आणि त्याच्यावर थोडंसं तीळ पण टाकलेलं आहे, म्हणजे छान असे तीळ तीळ छान वड्या दिसतील म्हणून. आणि जे मिश्रण आहे ते आता आपण याच्यामध्ये लगेच ओतून घेऊ. मिश्रणही छान गरम गरम आहे, तोवरच ओढून घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. आणि एकदम छान असा कलर आलेला आहे त्याला मस्त. थोड्याशा वड्या बनवून घेते आणि थोडेसे लाडूसाठी पण ते मिश्रण ठेवलेलं आहे मी. इथं लगेच आपल्याला लाडवासाठी तो त्याच्यामध्येच त्याच मिश्रणामध्ये थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे आहेत. शेंगदाणे नक्की टाका, शेंगदाण्याने खरंच छान चव येते लाडूला. इकडं जे मिश्रण आहे ते थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि थंड झालेलं आहे. वड्या आधी पण अगोदरही पाडून घेऊ शकता आणि थंड झाल्यानंतर म्हणजे थंड म्हणजे एकदम जास्त थंड होऊ द्यायचं नाही, लगेचच त्याच्या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या. आणि हे गूळ चिकट असल्यामुळे वड्या पण छान पडतात. पटापट आपण वड्या पाडून घ्यायचा आहे. अगदी पातळ अशा वड्या बनवायच्या, म्हणजे जितकं पातळ बनवल तितकं होतात हे चिकट गूळ असल्यामुळे. आणि पातळ बनवल्यामुळे एकदम कुरकुरीत अशा ह्या वड्या होणार आहेत. आणि एक एक करून सर्व वड्या मी आता इथं काढून ठेवते.
आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. मग लाडू बनवण्यासाठी पण गरम गरमच मिश्रणाचे लाडू बनवायचे आहेत, नाहीतर थंड झाल्यानंतर लाडू पण वळत नाहीत लवकर. परत आपण याला गरम करून लाडू बनवू शकतो, तसं काही नाही, पण जितकं जास्त चटके पण बसणार नाहीत हाताला याची पण काळजी घ्यायची आहे, नाहीतर गूळ गरम असल्यामुळे चटके बसू शकतात. म्हणून थोडं तळ हातावर गोल गोल फिरून आपण त्याचे लाडू लगेच बनवू शकतो. जसं जामून गुलाबजामुन बनवतो त्याच पद्धतीने लाडू बनवायचे आहेत. छान असे मस्त पटापटा होतात, वळले जातात लाडू. चला तर मग मी लगेच सर्व लाडू बनवून घेते आणि असे पटापट लाडू बनवल्यानंतर चला तर मग वड्या, लाडू आणि ते लांबक्या वड्याही बनवून तयार आहेत. तर याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.